अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त शिवपुराण कथा वर्ष चौथा, बरोबर ना? आपल्या या महाराज सासरवाडीतले जामचं पैठण म्हणलं बरं, तराळे महाराज ज्यांच्या अमृतवाणीतून आपण आत्ता कीर्तन ऐकलं, आजची सेवा ज्यांची होती ते माझे सासरवाडीचेच. बरं झालं, डबल गेम आपला, बायको खुश. आणि तिला म्हणलं चालता माय रचाय बाबा महाराज चाल ऐकून घेऊ दोन शब्द. काय कीर्तन तुम्ही ऐकलं. स्वामीनाथ महाराज तराळे आणि उपस्थित गायनाचार्य, मृदुंगाचार्य, विनयतरी येत लाडकी बहीण का म्हणा उभा राहिली, टाळकरी, सर्व टाळकरी मंडळी आणि उपस्थित सर्व लाडक्या बहिणी, धर्मपत्नी सोडून माझी आई, बहिणींनो आणि ज्येष्ठ वडीलधाऱ्यांनो, प्रथम आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि महाराजाच्या चरणी नतमस्तक होतो. कारण की महाराजाचे शेवटचे शब्द आहे धर्मासाठी काम. आपला जन्मच धर्मासाठी झाला, देशासाठी झाला, देवासाठी झाला, हे तुम्ही आम्ही जर विचार केला तर हा भगवा पताकाची कुठेही अपमान होणार नाही, एवढी मोठी ताकद माझ्या वारकरी संप्रदायात आहे. कदाचित वारकरी संप्रदाय जर नसता तर हिंदू धर्माचं आणि वारकऱ्याचं नावही कोणी घेतलं नसतं. शंभर वर्षापूर्वी जोध महाराजांनी स्थापन केलेलं हे वारकऱ्याचं झेंडा खांद्यावर घेऊन तुकाराम महाराजांसारखे संत ह्या मा देशाच्या महाराष्ट्राच्या भूमीत जन्मले आणि त्यांच्यामुळं एका एका अभंगातून अख्खा दिवस दिवस कीर्तन करतील एवढी ताकद माझ्या तुकोबा रायात होती, त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. म्हणून मी नेहमी सांगतो, धर्माचं संरक्षण करणं हे तुमचं आमचं काम मापेक्षा जे संत आहे त्यांनी केलं, त्यांना फक्त आपण हातभार लावला पाहिजे, पुश केलं पाहिजे. कारण की हा महाराष्ट्र हा देश ऋषी मुनीचा आहे, संतांचा आहे, सगळे माझी होतील.
माजी राष्ट्रपती होते, माजी पंतप्रधान होते, माजी आमदार होईन, माजी खासदार होईन, माजी मंत्री होईन, माजी सरपंच होईन, पण या थंड्या महाराजाला कोणी माजी म्हणतात हो. ही ताकद संतांची, ही ताकद वारकरी संप्रदायाची. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली, त्यांचा जन्म या धर्तीमध्ये कशासाठी झाला? तर मला जर विचारलं तर मी म्हणेन शेतकऱ्याचं संरक्षण करणे, धर्माचं संरक्षण करणे आणि देवदेवताचं ध संरक्षण करणे आणि माझ्या भूमीचं संरक्षण करणे, याच्यासाठीच छत्रपती शिवाजी महाराज आपल्यासाठी आले. आपण त्यांचे मावळे आहोत. मी हात जोडून नम्रपणे विनंती करतो, मी वारकरी संप्रदायातला आमदार आहे. तरुण मित्र सगळे दिसतात मला माझे. खरं म्हणजे अनिलराव, सोमनाथराव, कृष्णाभाऊ यांच्यामुळे योगा आला. चोरमारे महाराज इथं होते ना, हे तिथं उभा दिसले, मला वाटलं असे गेलेत काय नाही. महाराज ताई थोडं जवायला सांभाळून घ्या बरं का, दोन मिनटं उभं राहायची वेळ आली. आता नाही जवायचं थोडं आधीला रे, माझी सासरवाडीच पैठणची आहे.
कीर्तन करू शकता तुम्ही, काय अडचण नाही.
<laughs> जवायला तेवढी परवानगी दिली, त्यांना वाटलं देईन पोरगी सोडून, काय ताण घ्या. पण आता उलट बरं महाराज आम्हाला सोडून द्यायची वेळ येईल. त्याच्यामुळं महाराज आपले जे पैठणचे नाथ महाराजांच्या भूमीचे, तुमचं आमचं भाग्य, वारकरी संप्रदायाने अखंड हरिनाम सप्ताह जी सुरुवात केली आणि तरुणांनी याच्यात भाग घ्यावा, मी हे सांगित होतो. आणि नम्रपणे हात जोडून सांगतो माझ्या तरुण मित्रांना की आपण जर गणपती मिरवणूक जर काढली, शिवजयंतीची मिरवणूक काढली, आई वडिलांनी शांत झोपावं आणि त्यांना चांगली चांगली झोप यावी. ती त्यांना हे वाटलं पाहिजे माझा मुलगा वारकरी आहे, चांगल्या अवस्थेत येणार, कुठं पडणार नाही, माझे भांडण आणणार नाही. मिरवणूक तुम्ही गेलेत आईवडिलांना इथलं झोप आली पाहिजे. म्हणून याच्यासाठी वारकरी संप्रदायात प्रत्येकाने आलं पाहिजे, ही माझी विनंती. माझा अनुभव आहे, मी वारकरी होतो, माझ्या आईचा विरोध होता राजकारणाला महाराज. पण मी आईला सांगायचो, तुला मी वाईट वळणावर दिसलो त्या दिवशी घराच्या बाहेर जाणार.
आई बिंदास झोपायची, पण तरीही आईचं प्रेम वेगळं असतं. आईची ममता आणि बा बापाची क्षमता याचा कधीच अंदाज लागत नाही. पण तरी आई बारा वाजता झोपायचीच नाही. जेवल्यानंतर तू, अरे मी झोपणं बाबा, मी चांगल्या अवस्थेत आलो. बाप तरी झोपला ते चालतं, आई झोपणार नाही. म्हणून तरुणांनी वारकरी संप्रदायात आलं पाहिजे आणि व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. धर्माचंही संरक्षण होतं. ज्या आई वडिलांनी जन्म दिला त्या आई वडिलाला स्वाभिमान राहतो. ज्या भूमी ज्या भूमीत जन्मलो भारत मातेला त्यालाही स्वाभिमान असला पाहिजे आणि ज्या धर्मात जन्मलो त्याचाही स्वाभिमान असला पाहिजे. एवढंच सांगतो. पुन्हा एकदा शेवटी तुमचे आभार मानायचे राहिले. मला दोन हजार चौदाला, दोन हजार एकोणावीसला आणि दोन हजार चोवीसला चांगल्या बहुमताने आपण तिसऱ्यांदा मला निवडून दिलं, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि मी तुमचे सर्वांचे आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. कारण की महाराज जेव्हा पोरगी केली तुमच्या पैठणची, मला पोरगीच देत नव्हती, नवतरीला नव्हतं म्हणून खेळ जमून घेतला. मी म्हणलं नथा उंडा नथा ताई, फक्त बायको पसंत आली. ते म्हणे मग घेऊन जा, गरिबीतला खेळ जमला आमचा, नाही तर नवथरीला नव्हतो तर पोरी देत नव्हते. पैठणचं नाथ महाराजाच्या आशीर्वादामुळं तिचं भाग्य आहे. त्याच्यामुळं पोरं हो क्वालिटी तयार करा बरं, नाही तर खेळ सगळा पांगेली. माझा अनुभव आहे. गिरणी चालीत होते की नवतरीवाला पाहिजे म्हणे, झालेलं जमलं मोल्ड, मग वेळेवर आपला खेळ जमला. त्याच्यामुळं सांगतो, मुलीची क्वालिटी आहे, मुलाची क्वालिटी कमी आहे. मुलांनी शिक्षणासोबत वार्तारासोबत शिक्षणातही लक्ष दिलं पाहिजे. एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. नाही तुम्ही सगळ्या पहिले पुढे सध्याला, आमचा खेळ दम्मा नाही सध्याला, त्याच्यामुळं तुम्हाला धन्यवादच दिले पाहिजे. राष्ट्रपती महिला, याच्यात जाती महिला, आता पुन्हा मोदीजींना तेहतीस टक्के पुन्हा महिला, त्याच्यामध्ये अडचण. खासदारकी आता महिला आरक्षण होईल, आमदारकी बी होऊ शकते, काही चिंता करू नका. म्हणून तुम्हालाच धन्यवाद. आणि लाडक्या बहिणींना जोरात बटन दाबलं आणि पुन्हा तुम्ही ह्या बोटानं बटन दोन हजार चौदाला दाबलं, म्हणून अयोध्याचं तुमच्या आमच्या समोर रामाचं मंदिर झालं, हे सगळ्यात महत्त्वाचं. तुम्ही जर या बटनच दाबलं नसतं मोदीचं तर खेळ अयोध्या अजून ते कोणतं गाणं आहे महाराज गाणं म्हणायला पाहिजे होतं तुम्ही, राम आएंगे हम. ते खेळ हे झोपडीत होते राम, त्याच्यात आले, तुमच्यामुळे आले, त्वनामुळे आले, म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि तुमच्यामुळे आपलंही जमलं त्याच्याबद्दलही धन्यवाद. जय हरी. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभार, धन्यवाद. योग आलाय महाराज, तुमचेही दर्शन झाले. खरं म्हणजे मी वालसाला होतो, तिकडून मला सोमनाथरावचा फोन, मी फोनच नाही घेतले. म्हणले रातची धरी चहा प्याल बोलीन, पण मला अनिलराव म्हणे तुम्ही फोन घ्या. म्हणलं सोमनाथराव तसं ते म्हणे सप्ताह, म्हणलं आपण वारकरी आलोच, फक्त महाराजाला म्हणा जर वशिला लावा आणि पाच मिनटं लांबा, जमला आपला. आणि त्याच्या सासरवाडीवाले होते आणि त्याच्यामध्ये अडचण नाही राहिली. धन्यवाद. जय हरी.